आमदार साहेब, आपल्याला 12,000 मतं या मोहोळ शहरानं दिली आणि मी खरं तर वास्तवावर बोलत असतो. आपल्याला बारीक बारीक गोष्टी माहीत नसते त्या, पण मी या 4-8 दिवसांच्या काय गोष्टी झालेल्या थोडक्यात आपल्याला सांगतो. इथं ज्या वेळेस आपला विजयी झाला आणि विजयी झाल्यानंतर ह्या मोहोळ शहरातल्या लोकांनी शिवाजी महाराज चौकात ब्रिज खाली जल्लोष साजरा केला आणि त्या जल्लोषाची क्लिप व्हिडिओ शूटिंग अनगरमध्ये बघण्यासाठी सुरुवात झाली. काय करणार तुम्ही बघून? अरे माझ्या मोहोळ शहराला असल्या बिकट अवस्था करून ठेवलेली आहे. खऱ्या अर्थाने ही नगरसेवक घड्याळाची. आमदार साहेब, तुम्ही गल्ली बोळात जाऊन बघा सध्या रस्त्याची अवस्था काय झालेली आहे. जसा ह्या मोहोळ तालुक्यानं आमदार निवडून दिला, आपल्या विचाराचा आमदार निवडून दिला, तसंच आपल्या शहराचा विकास करायचा असेल तर येणारे 2 महिन्यात ही नगर परिषद ही आपल्या नेतृत्वाखाली, तुतारीच्या नेतृत्वाखाली निवडून देऊन या मोहोळ नगर परिषदेवर खऱ्या अर्थानं झेंडा फडकवण्याचं काम करण्याचं आहे आपल्या सर्वांना. ह्या 4-8 दिवसात व्हिडिओ शूटिंग झाल्या, बघितल्या, माझ्या खाटीक बांधवाच्या घरावरती तो गुरं पकडण्यासाठी ह्या शिवोन जसं प्रशासन लागलं नगर परिषदवर, त्या खाटीक समाजाला त्रास देण्याचं काम केलं. कालचीच घटना, माझ्या वडर गल्लीतील वडर बांधवांना ही गावात डुकरं आहे ती म्हणून नोटीस दिली नाही, दौडी दिली नाही. काल रात्री कर्नाटकातनं 4 ते 5 गाड्या बोलवल्या आणि या माझ्या गावातली डुकरं गोळा केली या नगर परिषदच्या शिवोनं. खऱ्या अर्थानं रात्री तिथं मर्डर पडला असता. माझी वडर बांधव 5-6 एक 60-70 होते, तिकडली कर्नाटकातली माणसं 30-40 होती. आणि खऱ्या अर्थानं हे असलं गलिच्छ काम करण्याचं काम सुद्धा या अधिकाऱ्यांनी या मोहोळ तालुक्यात या शहरात केलेला. ह्यांना सवय लागलेली आहे, ठेकेदारीचे पैसे खायची सवय लागलेली आहे. कामात मोहोळ तालुक्याचा पूर्ण प्रकाश करण्याचं काम या अनगरवाल्यांनी केलेलं आहे. रस्ते करते ती, रस्ते केले की परत त्या रस्त्यावरनं पाईपलाईन करते ती. कुठे जपान जगात तर असं काम आहे ती का, रस्ता केल्यावर परत ती रस्ता खांदा वरनं पाईपलाईन करायची.
तर आमदार साहेब, ह्या जनतेचा, या शहराचा पूर्णपणे आपल्यावर विश्वास आहे. आपल्याकडनं खूप मोठ्या अपेक्षा आहे. आज तुम्ही मोहोळ शहरात आल्यावर तुम्ही आज सरकारी दवाखान्याची अवस्था बघितली. आज एवढ्या वर्षात ह्यांच्या थोडं सुद्धा मनाला लाज वाटली ना. अहो, माझ्या मोहोळ शहरातली कितीतरी युवक अँब्युलन्स वाचून या ग्रामीण दवाखान्यात उपचार न मिळाल्यामुळं वाट्यात सोलापूरला जाताना त्यांचा किती जणांचा तर मृत्यू झालेला. या अशा घटनेला कोण जबाबदार आहे? तर आजपर्यंत आपल्यावर दादागिरी करून जी आमदारकी भोगत होती ही लोकच खऱ्या अर्थानं जबाबदार आहेत. माझं शहर बकास करून ठेवलं. दवाखान्याची अवस्था तशी, एसटी स्टँडची अवस्था तशी, क्रीडा संकुल नाही, मोठं कॉलेज नाही, असे अनेक कितीतरी प्रश्न आहेत. पण या प्रश्नाकडे काय आणि अनगरवाल्यांनी दुर्लक्ष करण्याचं काम केले. आमदार साहेब, या शहराच्या तर आहेतच, पण तालुक्याच्या तुमच्याकडून अशा अपेक्षा आहे, ह्या 5 वर्षात या तालुका असा करून टाका की ह्यांना येणाऱ्या राजकारण करताना ह्यांना स्वतःची लाज वाटली पाहिजे. आणि आपला हा विजय साधा सुद्धा विजय नाही, खऱ्या अर्थाने ह्या इतिहास लिहिला जाणार आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केलेली आहे तो प्रत्येक तळागाळातला एक मतदार असू द्या, तळागाळातला एक कार्यकर्ता असू द्या, पुढारी असू द्या, नेता असू द्या, सर्व जनता एका बाजूला झाली आणि हुकुमशाही एका बाजूला झाली आणि आपला विजय हा संपादन झाला. हा सर्वसामान्यांचा विजय आहे, हा सगळ्या जनतेचा विजय आहे. आणि या विजय करताना जी आपली खऱ्या अर्थानं जीवाची सुद्धा पर्वा न केलेले किती तर असे शिलेदार या विजयाचे आज आपल्या समोर स्टेजवर आहेत. खऱ्या अर्थानं आज ह्यांचे सुद्धा उपकार विसरून चालणार नाही. आणि आज आपण काम करत असताना आपण ह्या सर्व तालुक्याची शहराची अपेक्षा पूर्ण करचाल ही एक आपल्यापाशी इच्छा व्यक्त करतो आणि मला बोलण्याची संधी दिली. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.